हॅलो नमस्कार, Shri Swami Samarth. Shaila Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना, आज शैला आज किचनमध्ये काय बनणार आहे? आज आज माझ्या किचनमध्ये बटाट्याची भाजी बनणार आहे. तर शिवमला आज बटाट्याची भाजी खायची होती, डोसे पण बनवले आणि बटाट्याची भाजी पण. तर चला, शिवम म्हणला मग मी बटाट्याची भाजी बनव, खूप दिवस झाले बनवली पण नव्हती. म्हटलं चला तर आज आपण बटाट्याची भाजी बनवते मी कशी बघा. चला तर त्याला काय काय साहित्य लागते आपण बघूयात. तर बटाटे भाजी बनवण्यासाठी कांदा आणि मिरची आपली छानपैकी भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतलं ना, थोडंसं तेल आत कांदे आणि मिरचीमध्ये जायला पाहिजे. थोडा वेळ भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता आहे ना, तो घालून घेऊयात. तर हा पिवळी बटाट्याची भाजी करायची आपल्याला आज. कढीपत्त्याने कशी टेस्ट चांगली येते. आणि ना चवीपुरतं आपल्याला जिरं पण टाकायचे, त्यात एक चम्मच आपण घालून घेऊयात तडक्यासाठी. आणि एक चम्मच अशी मोहरी घालून घ्यायची. छानपैकी असं भाजून घेऊयात. चला, छान मसाला भाजला आहे. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद घ्यायचं. हळद झाली ना की आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपल्याला चांगला एक त्या दीड चम्मच थोडं मीठ लागणार आहे. छान मसाला झाला आहे. आणि हे बटाटे आहेत ना, मी शिजवून बारीक करून घेतले, हे आपण ह्याच्यात घालूया. छानपैकी कलर आलाय बघू शकता भाजीला. आणि आपल्याला वरूनच ना कोथिंबीर घालायची आहे. सगळे कोथिंबीर घातली ना आपण एक जीव करून घ्यायचा. तर छानपैकी आपली बटाट्याची भाजी झालेली आहे बनवून. ह्या ठिकाणी आपण आता पाच ते एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया त्याच्यावरती. छानपैकी भाजी झालेली आहे.
तर बघू शकता भाजी झाली आपली. मी एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण हे आपल्या डोशासोबत खायचे आहे. हे तांदळाचे पिठाचे घावणे करणार आहे, त्यासोबत आपल्याला ही आज भाजी खायची आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी तांदूळ रात्री भिजत घातलेले आणि आत्ता वाटून घेतले, एक ते दोन तास झालं. छानपैकी जे घावणे होतात, तर आपण बनवूयात घावणे. ह्याला ह्या डोशाचा तवा आहे ना, ह्याला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं घावण्यासाठी. छान गरम झालेला आहे आपला तवा. त्याच्यानंतर ना आपण असं ते सोडू शकतो. ह्याच्यावरती ना आपण झाकण ठेवूया. थोडंसं वाफ देऊन द्यायचं. वाफ झाली ना मग छान ते वरून भाजलं जातं आणि मग उलट असं वाकडं तिकडं होत नाही, एकदम पलटी पण छान होतं. तर बघू शकता आपले हे तांदळाच्या पिठाचं घावणं, ह्याच्यात काही उडदाची डाळ वगैरे नाही आहे आपल्या. बघू शकता छानपैकी आपले हे घावणं उलटलेलं आहे, फक्त तांदळाच्या पिठाचं आहे हे. अशी आता मी सगळी बनवून घेते. तर छानपैकी आजचा आपला नाश्ता घावणे झाले, बटाट्याची भाजी आणि ना तांदळाच्या पिठाचे घावणे. आणि आज मुलांच्या नाश्त्यासाठी मी तर म्हणलं चला काहीतरी वेगळं बनवूयात, म्हणून मी घावणे आणि बटाट्याची भाजी बनवली. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, है ना. माझ्या चॅनल जास्त लाईक करा आणि शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर हा आजचा माझा घावणे आणि बटाट्याची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आज इथंच थांबूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.